यवतमाळमधल्या मतदान केंद्रावरच्या कर्मचारी लंच ब्रेक प्रकरणाची जिल्हाधिकाऱ्यांनी आता गंभीर दखल घेतली आहे. यवतमाळच्या हिवरी मतदान केंद्रावरच्या कर्मचाऱ्यांनी जेवणासाठी चक्क मतदान प्रक्रिया थांबवली होती. कर्मचाऱ्यांच्या एकत्रित जेवणाचा मतदानावर परिणाम झाल्याचा आरोप होतोय आणि या प्रकरणामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मतदान केंद्रावरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना नोटीस बजावली असून त्यांच्याकडून स्पष्टीकरण मागितलंय. नाशिकमध्ये महायुतीच्या डोकेदुखीत मोठी वाढ झाली आहे. स्वामी शांतिगिरी महाराजांपाठोपाठ आता त्र्यंबकेश्वरच्या स्वामी सिद्धेश्वरानंद महाराजांनी उमेदवारी अर्ज घेतलेला आहे. नाशिकमधून ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत. तीस एप्रिलला ते साधू महंतांसोबत उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि दोन्ही महाराज नाशिक लोकसभेसाठी इच्छुक आहेत. अहमदनगर लोकसभा निवडणुकीत निलेश लंके नावाचे दोन उमेदवारी अर्ज दाखल झालेत.
आणि त्याची काहीच दखल घेतली जाई नाही जात नाही.
निलेश ज्ञानदेव लंके हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आहेत, तर निलेश साहेबराव लंके यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
याचा अर्थ हे बंडखोरीलाच मिळालेली चालना आहे असं.
महायुतीचे उमेदवार सुजय विखेंनीच हा डमी उमेदवार दिल्याचा महाविकास आघाडीकडून आरोप करण्यात आलाय.
आणि त्याची काहीच दखल घेतली जाई नाही जात नाही. याचा अर्थ हे बंडखोरीलाच मिळालेली चालना आहे असं.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये मविआची डोकेदुखी आता वाढलेली आहे. जे पी गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. शरद पवार पक्षाकडून भास्कर भगरे यांनी उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे, तर गावित नाराज आहेत आणि त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी जाहीर सभा घेत गावित यांनी निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं. भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांनी आपला उमेदवारी अर्ज काल दाखल केला. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघामधून मिहीर कोटेचा निवडणूक लढवतात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांनी अर्ज दाखल केला आणि त्याआधी महायुतीकडून मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. मिहीर कोटेचा यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून संजय दीना पाटील रिंगणात उभे आहेत. पालघर लोकसभेसाठी बहुजन विकास आघाडीकडून आमदार राजेश पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. पाटील बहुजन विकास आघाडीकडून लढणार की महायुतीला पाठिंबा देणार याबाबत शंका होती, मात्र त्यांनी अर्ज दाखल करण्याच्या पहिल्याच दिवशी बहुजन आघाडीकडून अर्ज दाखल करून चर्चांना पूर्णविराम दिला. शिर्डी लोकसभा मतदारसंघात पंचवीस एप्रिलला सोळा उमेदवारांनी तेवीस नामनिर्देशन पत्र दाखल केले. या अर्जामध्ये नमूद केलेल्या पक्षानुसार चिन्ह वाटप करून अपक्ष उमेदवारांना स्वतंत्र चिन्ह दिलं जाणार आहे. तर एकोणतीस एप्रिलला निवडणूक चिन्हाचं वाटप केलं जाणार आहे. नंदुरबारचे काँग्रेसचे लोकसभा उमेदवार गोपाल पाडवींचा उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आलाय. पाडवींच्या उमेदवारी अर्जावर भाजपच्या उमेदवार हिना गावित यांनी आक्षेप घेतला होता. माहिती लपवल्याचा आरोप पाडवींवर करण्यात आला होता. मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हे आरोप फेटाळून लावलेत. याविरोधात भाजप न्यायालयामध्ये घेणार भाजप न्यायालयात जाणार असल्याची माहिती आहे.
जळगावमधल्या रावेर लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार रक्षा खडसेंनी मोठं शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र अर्जामध्ये त्यांनी अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणातील खटल्याची माहिती लपवल्याचा आरोप रावेरचे अपक्ष उमेदवार संजय कांडेलकर यांनी केला. कागदपत्र वेळेत न दिल्यानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हा आक्षेप फेटाळला, त्यामुळे कांडेलकर उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहेत.
मी रक्षानिखिल खडसे झिरो चार रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये जागा भरण्यासाठी.
एक ऐसी पार्टी है
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची पुण्यामध्ये सभा होणार आहे. तीन मेला राहुल गांधी यांची पुण्यामध्ये सभा होईल.
जो संविधान को खत्म करना चाहती है.
महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यासाठी ते प्रचार सभा घेणार आहेत.
उनका लक्ष्य
पुण्यामधल्या एस एस पी एम एसच्या मैदानावर तीन मे रोजी राहुल यांची ही सभा असेल.
सिर्फ चुनाव जीतने का नहीं है, उनका लक्ष्य हिंदुस्तान के कॉन्स्टिट्यूशन को।
पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणतीस एप्रिलला पुण्यामध्ये महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेणार आहेत आणि त्यांच्या सभेसाठी दोन लाख नागरिक उपस्थित राहतील असा दावा चंद्रकांत पाटील यांनी केला. त्याचबरोबर मोदींचा भव्य रोड शो होईल आणि ते पुण्यामधल्या राजभवनमध्ये मुक्काम करतील अशी माहिती चंद्रकांत पाटील यांनी दिली. अमित ठाकरे सुद्धा या सभेला उपस्थित राहणार आहेत. राज ठाकरेंसंदर्भात अजून काही निश्चित नसल्याचं पाटील म्हणाले. महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी मोठे नेते मैदान गाजवणार आहेत. एक मे रोजी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सिंधुदुर्गातल्या कुडाळमध्ये जाहीर सभा घेतील. तीन मे रोजी अमित शहांची रत्नागिरी शहरामध्ये आणि त्याच दिवशी सिंधुदुर्गातल्या कणकवलीमध्ये उद्धव ठाकरेंची सभा होणार आहे. चार मे रोजी सकाळी आदित्य ठाकरेंची रत्नागिरी शहरात आणि संध्याकाळी सिंधुदुर्गातल्या सावंतवाडीमध्ये जाहीर सभा होईल. रत्नागिरीमध्ये विनायक राऊत यांच्यासाठी उद्धव ठाकरे सभा घेणार आहेत आणि या सभेला रश्मी ठाकरे आणि तेजस ठाकरे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये ठाकरे पक्षाचे विनायक राऊत विरुद्ध भाजपचे नारायण राणे अशी लढत होती. महायुतीची राणेंसाठी जाहीर सभा झाली. मविआतर्फे विनायक राऊतांसाठी अठ्ठावीस तारखेला सभा होणार आहे. उद्धव ठाकरे अठ्ठावीस एप्रिलला राणेंविरोधात आणि महायुती विरोधात कोणती कोणते नेमके टीकेचे बाण सोडणार हे पाहावं लागेल. काँग्रेसच्या वर्ष मुंबईमध्ये मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. उत्तर मध्य मुंबईतून वर्षा गायकवाड यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे. त्यानंतर वर्षा गायकवाड यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी उद्धव ठाकरेंनी वर्षा गायकवाड जिंकणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी बोलताना उद्धव ठाकरेंनी माझं मत हे वर्षा गायकवाड यांनाच असं म्हटलंय. साताऱ्याचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या आरोपांना बाळासाहेब थोरात यांनी प्रत्युत्तर दिले. त्यांचं वक्तव्य हे पूर्णपणे तर्कहीन असल्याचं थोरात यांनी म्हटलंय. त्यांनी काहीही बोलावं आणि आम्ही उत्तर द्यावं असं काही नाहीये, ते विधान तर्कहीन असल्याचं थोरात म्हणाले. दरम्यान उदयनराजेंनी काँग्रेसवर गंभीर आरोप केले. लोक गायब करण्याची परंपरा काँग्रेसची असल्याचा आरोप उदयनराजे यांनी केला.
नाशिकचे शिंदे पक्षाचे खासदार हेमंत गोडसे यांचा मुलगा आणि सून यांनी शिर्डीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. हेमंत गोडसेंनाच उमेदवारी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. हेमंत गोडसे यांच्यासोबत त्यांची सून भक्ती गोडसे यांच्याही नावानं उमेदवारी अर्ज करण्यात आलाय. आम्ही खूप कामं केली आहेत, आमच्यावर विश्वास ठेवा, आपण तो सार्थक करू अशी गळ यावेळी भक्ती गोडसेंनी मुख्यमंत्र्यांना घातल्याची माहिती मिळते. शिरूर मतदारसंघाचे मविआचे उमेदवार अमोल कोल्हेंनी महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव यांना डिवचलं. जे नेत्यांच्या मनातल्या पसंतीचे उमेदवार नाहीत ते जनतेच्या पसंतीचे उमेदवार कसे असा सवाल त्यांनी जनतेला केला. कान्हूर मेसाईमध्ये प्रचारसभेत ते बोलत होते. स्वार्थासाठी उद्धव ठाकरेंना दगा दिला, पुढे ते तिकिटासाठी उडी मारून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेले आणि त्यांच्याही पहिल्या पसंतीचे ते उमेदवार नव्हते असा टोला कोल्हेंनी लगावला. विरोधकांच्या छातीत धडकी भरल्यानं रडीचे डाव खेळण्यात आले, हे बालिशपणाचं राजकारण असल्याचा आरोप डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केला. शिरूर लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांचा उमेदवारी अर्ज अखेर वैध ठरलाय. त्यांच्या उमेदवारी अर्जावर अपक्ष उमेदवारांनी आक्षेप घेतला होता. दिवसभरातील मोठ्या घडामोडींनंतर कोल्हेंना यामुळे दिलासा मिळालाय. त्यानंतर त्यांनी विरोधकांवर सडकून टीका केली. बारामतीमध्ये राज ठाकरेंच्या सभेचं नियोजन होणार असल्याची माहिती आहे. त्यावर सुप्रिया सुळेंनी सूचक प्रतिक्रिया दिली. सगळ्यांचं स्वागत होईल आणि प्रत्येकाचं स्वागत हे तुतारी वाजवणारा माणूसच करेल अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली.
शेर शिवा पाहिजे. या ठिकाणी या नगरीमध्ये आपल्या करमाळा नगरीत आदरणीय साहेबांचं ऐतिहासिक स्वागत करायचंय.
इंदापूरच्या सभेत अजित पवारांवर टीका केल्यानं राष्ट्रवादीचे नेते दम भरत आहेत असा आरोप शरद पवार पक्षाचे नेते उत्तमराव जानकर यांनी केला.
साठ या ठिकाणी करायचं आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी, धन्यवाद.
सत्तेवर आल्यास अजित पवार त्रास देतील असा दम भरला जातो असं जानकर म्हणाले.
दिल्लीच्या तख्ताला लई भारी
शरद पवार पक्षाचे नेते उत्तम जानकर आणि आमदार शहाजी पाटील यांच्यात चांगलंच वाकयुद्ध रंगलंय. करमाळ्याच्या सभेमध्ये जानकरांनी पाटलांचा समाचार घेतला. शहाजी पाटलांची सुपारी मुंबईत फुटली आणि हळद गुवाहाटीत लागली अशा शब्दांमध्ये जानकरांनी शहाजी पाटील यांना प्रत्युत्तर दिलं.
शेर शिवा पाहिजे. या ठिकाणी या नगरीमध्ये आपल्या करमाळा नगरीत आदरणीय साहेबांचं ऐतिहासिक स्वागत करायचंय. साठ या ठिकाणी करायचं आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी.
सदाभाऊ खोत यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. म्हातारं लय खडूस आहे, तिजोरीची किल्ली कमरेला लावून फिरतंय हे अजित पवारांच्या लक्षात आलं असा टोला सदाभाऊ खोतांनी शरद पवारांना लगावला.
शेर शिवा पाहिजे. या ठिकाणी या नगरीमध्ये आपल्या करमाळा नगरीत आदरणीय साहेबांचं ऐतिहासिक स्वागत करायचंय.
करमाळ्याच्या सभेत रोहित पवारांनी अजित पवारांचा चांगला समाचार घेतला.
साठ या ठिकाणी करायचं आहे.
एखादी कुस्ती जिंकली की पहिलवानाला आता मोठा पैलवान झाल्यासारखं वाटलं आणि त्या पैलवानाला आता वस्तादासोबत कुस्ती खेळावं वाटतंय, पण वस्ताद शेवटचा डाव राखून ठेवतो असा इशारा रोहित पवारांनी अजित पवारांना दिला.
दिल्लीच्या तख्ताला लई भारी, शेर शिवा पाहिजे. या
राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर कल्याणमध्ये मनसे कामाला लागली. महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना निवडून आणण्यासाठी मनसे मैदानात उतरली आहे. मनसे आमदार राजू पाटील यांच्या कार्यालयात पदाधिकारी बैठक पार पडली. यावेळी कल्याणमधल्या महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदेंना निवडून आणायचं असून त्यासाठी तयारीला लागा असं सांगितलं. ठाण्यातल्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये निवडणूक साहित्य, ईव्हीएम आणि हजारो मतदान कार्ड आढळून आलेत. एका वृत्तपत्रात आलेल्या बातमीनंतर जितेंद्र आव्हाडांनी याबाबतचा व्हिडिओ ट्वीट केला. दादोजी कोंडदेव स्टेडियममधल्या रिकाम्या खोल्यांमध्ये या वस्तू निवडणूक आयोगाकडून ठेवण्यात आल्या होत्या. सर्व वस्तू भंगारात विकण्याचे आदेश देण्यात आले. दरम्यान ठाण्याचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी या घटनेबाबत माहिती दिली आहे. निकाल बाजूने लागला की ईव्हीएम चांगले, निकाल विरोधात गेला की ईव्हीएममध्ये गडबड अशी दुटप्पी भूमिका विरोधकांची असल्याची टीका मुख्यमंत्र्यांनी केली. आता तर विरोधक सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर सुद्धा बोलायला लागलेत असे ते म्हणाले. काँग्रेसचे स्टार प्रचारक नसीम खान यांनी प्रचारक पदाचा राजीनामा दिलाय. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहित त्यांनी आपली खंत व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात मविआनं एकही मुस्लिम उमेदवार दिला नसल्यानं नाराज असल्याचं नसीम खान यांनी म्हटलंय. तशी त्यांनी खंत व्यक्त केली आहे. पक्षाच्या अन्यायकारक निर्णयावर नाराज असल्याचं या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे. शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अबू आझमी यांची भेट घेतली. या दोन्ही नेत्यांनी अबू आझमींच्या निवासस्थानी चर्चा केली. समाजवादी पक्षामध्ये नाराजी आहे पण पक्ष सोडणार नाही असं स्पष्टीकरण अबू आझमी यांनी दिलं. तर शरद पवारांच्या सांगण्यावरून आपण भेटायला आल्याचं जितेंद्र आव्हाडांनी स्पष्ट केलं. सांगलीत भाजप कार्यकर्त्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. काँग्रेसचे बंडखोर नेते विशाल पाटील यांचा प्रचार केल्याचा ठपका ठेवत जत तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. सावंतांवर पक्षविरोधी कारवाई केल्याचा आरोप आहे. भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी ही कारवाई केली आहे. विशाल पाटलांना पुढे संधी होती, मात्र त्यांनी घाई केली. अतिघाई ही फार डेंजर असते आणि ती घाई त्यांना अडचणीची ठरेल. त्यामुळे विशाल पाटील यांनी थांबावं आणि आघाडीचा धर्म पाळण्यासाठी त्यांनी पुढे यावं असा सल्ला विजय वडेट्टीवार यांनी विशाल पाटील यांना दिला. सतेज पाटील हे घाणेरडं राजकारण करत असतील तर कोल्हापूरची जनता माफ करणार नाही असा इशारा राजेश क्षीरसागर यांनी दिला. सतेज पाटील, सुषमा अंधारे आणि कोल्हापूरच्या राजकारणावर क्षीरसागर यांनी सडकून टीका केली. शाहू महाराजांचा राजकीय बळी देण्याचं काम काँग्रेसनं केलं असल्याची टीका त्यांनी केली.
खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांवर निशाणा साधला. ज्यांची नावं मिस्टर मुख्यमंत्री घेतायत त्या फडणवीस, दरेकर, लाड यांच्यावरील गुन्ह्याचा तपास का थांबवला असा सवाल विचारत फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी विरोधकांचे फोन बेकायदेशीरपणे टॅप केले, मात्र सत्तेत आल्यावर तपास थांबवला. अनेकांना अटक करण्याच्या धमक्या ते देतात, तुम्ही काय ढगातून पडले आहात का असा सवाल विचारत राऊत यांनी फडणवीसांवर निशाणा साधला. या वयातही पवार साहेबांना सभा घ्याव्या लागतात याचं वाईट वाटतं असं प्रत्युत्तर भाजप महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी पवारांना दिलंय. पराभवाच्या भीतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात अधिक सभा घेत आहेत अशी टीका शरद पवार यांनी केली होती आणि यावर धाराशिवमध्ये चित्रा वाघ यांनी हे उत्तर दिलंय. कोकणातील काही भागामध्ये सत्तावीस ते एकोणतीस एप्रिल दरम्यान उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं याबाबत अलर्ट जारी केला आहे. त्याचबरोबर काही भागात उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत, त्यात प्रचाराचा धडाका सुरू आहे. त्यामुळे या उष्णतेच्या लाटेनं राजकारण्यांची चिंता मात्र वाढली आहे. नाशिक महापालिकेनं गेल्या आर्थिक वर्षामध्ये एकशे शहाण्णव कोटींचा महसूल जमा केला आहे. महापालिकेनं नियमित करदात्यांसाठी यावर्षी कर सवलत दिली आहे. एप्रिलच्या गेल्या चोवीस दिवसामध्ये दीड लाख करदात्यांनी या योजनेअंतर्गत घरपट्टीमध्ये आठ टक्के सवलतीचा लाभ घेतलाय. त्यामुळे महापालिकेकडे घरपट्टीचा चौतीस कोटींचा महसूल जमा झालाय. वसई विरार महापालिकेनं मालमत्ता कर भरण्यासाठी आता सांकेतिक स्थळाची सुविधा उपलब्ध केली आहे. त्यामुळे आता नागरिकांना आपला मालमत्ता कर ऑनलाईन पद्धतीनं भरता येणार आहे. मालमत्ता धारकांनी सवलतीचा लाभ घेऊन लवकरात लवकर आपला कर भरावा असं आवाहन महापालिकेनं केलंय.
टायमिंग चुकलं माझं.
मुंबईतील कांदिवली आणि चारकोप भाग म्हणजे आर दक्षिण आणि आर मध्य विभागात काही परिसरात पाणीपुरवठा बंद असेल. जलवाहिनी बदलण्याच्या कामासाठी दोन मे रोजी रात्री दहा ते तीन मेच्या रात्री दहा वाजेपर्यंत या भागात पाणीपुरवठा बंद असेल. नवीन जलवाहिनी टाकल्यानंतर भूमिगत गळतीचं प्रमाण हे कमी होऊन जलवाहिनीतील दाब वाढण्यास मदत होणार आहे.
टायमिंग चुकलं माझं.
त्यामुळे इथल्या नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय.